आतापर्यंत आपण पाहिलं की भीष्मानी अंबेला शाल्वराजाकडे जाण्याची परवानगी दिली. अत्यंत आनंदाने अंबा शाल्वराजाकडे जाण्यासाठी निघाली. तिच्या मनामध्ये कुठेतरी एक आशा होती की शाल्वराजा तिचा स्वीकार करेल आणि त्या दोघांचा आनंदाने विवाह होईल. या स्वप्नांमध्ये अंबा ही शाल्वराजाकडे जाते. शाल्वराजाकडे गेल्यानंतर तिला बघून शाल्वराजा आश्चर्यचकित होतो. तो तिला विचारतो की तू इकडे कशी काय आलीस? त्यावर ती सांगते की जेव्हा आमचं स्वयंवर होतं त्यावेळी मी मनामध्ये ठरवलेलंच होतं की मी तुमच्याच गळ्यामध्ये माळ घालणार, पण अचानक भीष्म तिथे आले आणि ते आम्हाला जबरदस्ती घेऊन गेले. त्यामुळे माझ्या मनातली ही गोष्ट मी तुम्हाला सांगूच शकले नाही. त्यामुळे मी तुम्हाला आता विनंती करते की तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार करा. यावर तिच्या मनामध्ये खूप मोठी आशा होती की शाल्व तिचा स्वीकार करेल, पण शाल्वराजा मात्र उलटीच प्रतिक्रिया देतो. तो म्हणतो, छे छे, तुझ्याशी आणि विवाह हे शक्यच नाही. कारण मी स्वतः पाहिलं की भीष्मांसारख्या पराक्रमी माणसानी तुला जिंकलं आणि तुझा उजवा हात हातात घेऊन तुला रथात बसवलं आणि ते तुला घेऊन गेले. जर का धर्मानुसार इथे आपण बघायला गेलो तर तुझे पती हे भीष्मच असणार आहेत. त्यामुळे तू भीष्मांकडे परत जा आणि त्यांना तुझ्याशी विवाह करण्यासाठी विनंती कर. तेच तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतील. हे ऐकून अंबेचं मन खट्टू झालं. ती खूप निराश झाली आणि ती भीष्मांकडे परत आली. तेव्हा ती खूप रडत होती. तिला रडताना बघून भीष्मांना आश्चर्य वाटलं आणि त्यांना वाटलं ही का बरं रडतीये. त्यांनी अंबेला बोलावलं आणि विचारलं की तुझी ही अवस्था अशी का झाली आहे? तुला तर मी शाल्वराजाकडे परत पाठवलं होतं आणि सांगितलं होतं की तू त्याच्याशी विवाह करू शकतेस, मग तुला तर रडण्यासाठी काय कारण आहे? यावर अंबा रडत म्हणाली की शाल्वराजांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि त्यामुळे माझं धर्माचं काही अंशी ज्ञान वाढलंय. शाल्वराजांनी सांगितलं, जो पराक्रमी पुरुष युद्ध करून जिंकून एखाद्या स्त्रीला आपल्या सोबत नेतो तोच खरा तिचा पती असतो. तुम्ही स्वयंवरामध्ये मला जिंकलं आणि मला घेऊन तुम्ही इथे आला, त्यामुळे तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार करावा अशी माझी विनंती आहे. हे ऐकून भीष्मांना धक्का बसला, कारण त्यांनी जी शपथ घेतलेली होती ती त्यांना आठवली. त्यांनी अंबेला समजावून सांगितलं की मी आजन्म ब्रह्मचर्याचं पालन करेन अशी शपथ घेतलेली आहे, त्यामुळे मी तुझी दुसऱ्या कुठल्याही कारणासाठी मदत करेन, पण या बाबतीत मी तुझी काहीच मदत करू शकत नाही आणि मी तुझा पत्नी म्हणून स्वीकार अजिबात करू शकत नाही. तुला आणखी काही हवं असेल तर मला सांग, पण या बाबतीत मी तुझी कोणतीच मदत करू शकत नाही. हे ऐकून मात्र अंबेला खूप वाईट वाटलं आणि खूप रागही आला. यावर तिने भीष्मांना पुन्हा एकदा विनंती केली आणि भीष्मांना विचारलं की आता मी काय करू?
यावर भीष्म म्हणाले की बाकी कुठल्याही गोष्टींमध्ये मी तुझी मदत करू शकतो, पण मी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करू शकत नाही. यावर अंबा राजवाडा सोडून वनामध्ये निघून जाते आणि ती अत्यंत दुःखी असते. वनामध्ये तिला अनेक असे संन्यासी भेटतात, त्यांना ती तिची पूर्ण हकीकत सांगते. संन्यासी तिची हकीकत पूर्ण ऐकून घेतात. यानंतर अंबा त्यांच्यासोबत तपश्चर्या करण्याची तयारी दाखवते. इतर संन्यासांना मात्र हे नको असतं, कारण कोणतीही तरुणी आपल्यासोबत तपश्चर्या करण्यासाठी बसणं हे कोणत्याही संन्यासाला मान्य असणं हे शक्यच नाही. यामुळे अंबा पुन्हा एकदा दुःखी होते आणि तिला काय करावं हे कळत नाही. यानंतर तिच्या मदतीसाठी तिचे आजोबा येतात. तिच्या आजोबांचं नाव होत्रवाहन. होत्रवाहन तिच्या जवळ येतात आणि तिला विचारतात की बाळ, तुला रडण्यासाठी काय झालं, तू का दुःखी आहेस? यावर ती तिची पूर्ण हकीकत आपल्या आजोबांना सांगते. होत्रवाहनांनाही तिची हकीकत ऐकून खूप दुःख होतं. त्यांना असं वाटतं की हे सगळं घडायला नको होतं. ते तिला म्हणतात, तू जर का वेळीच भीष्मांना स्वयंवराच्या आधी सांगितलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं. पण ज्या व्यक्तीच्या नशिबामध्ये कुठली गोष्ट असेल ती व्यक्ती ती गोष्ट टाळू शकत नाही, हे म्हणतात हे काही खोटं नाही. त्याप्रमाणे अंबेच्या नशिबात हे लिहिलेलं होतं आणि त्याप्रमाणे तिच्या आयुष्यामध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या. पण तिचे आजोबा त्यांना तिचं दुःख बघवलं नाही आणि त्यामुळे त्यांनी तिला एक वचन दिलं. ते म्हणाले की तुझं दुःख दूर करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन. यावर अंबा त्यांना विचारते की तुम्ही काय कराल नक्की? यावरती होत्रवाहन सांगतात की भीष्मांचे जे गुरु आहेत ते भार्गव हे माझे खूप चांगले मित्र आहेत आणि ते मला यामध्ये नक्कीच मदत करतील. त्याप्रमाणे होत्रवाहन हे भीष्मांचे गुरु भार्गव यांना भेटतात आणि त्यांना घडलेली पूर्ण हकीकत सांगतात. यावर भार्गव म्हणतात की हे जे घडलेलं आहे ते खरंच खूप दुःखदायक आहे आणि भीष्मांना जर का मी सांगितलं की तू अंबेशी विवाह कर तर भीष्म माझा शब्द कधीच मोडणार नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. यावरती होत्रवाहन यांना खूप आनंद होतो आणि त्यांना आशा वाटते की भार्गव हे एकमेव आहेत की जे भीष्मांना अंबेशी विवाह करण्यासाठी तयार करतील. ऋषी भार्गव हे भीष्मांना बोलवण्यासाठी निरोप धाडतात. आपल्या गुरूंच्या बोलवण्यानंतर भीष्म त्यांच्याकडे येतील, ते अंबेचा पत्नी म्हणून स्वीकार करतील. भीष्मांनी जी शपथ घेतलेली आहे की ते आजन्म लग्न करणार नाहीत, ही शपथ मोडून भीष्म अंबेशी विवाह करतील का? हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पाहत रहा महाभारत या माझ्या सिरीजचा पुढचा भाग माझ्या Rang Kshitija या चॅनलवर. धन्यवाद.